आदर्श समतेचे पंच्याण्णव खेळाडू राज्य पातळीवर. दिनांक एक ते चार जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आदिवासी विकास विभाग अंतर्गत आयोजित केलेल्या विभागीय क्रीडा स्पर्धा नाशिक येथील गरुड झेप अकॅडमीत पार पडल्या. या स्पर्धेमध्ये आदर्श समता शिक्षण प्रसारक मंडळ अलंगुण संचालित अनुदानित प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा अलंगुण, खिर्डी, भेगू, श्रीभुवन व चिंचला, तालुका सुरगाणा या आश्रमशाळांनी सांघिक व वैयक्तिक क्रीडा प्रकारात घवघवीत यश मिळवीत कौतुकास्पद कार्य केले आहे. या मैदानी खेळ प्रकारात सांघिक व वैयक्तिक खेळ खेळून दिमाखात विजय संपादन केले आणि राज्य पातळीवर झेप घेतली आहे. या स्पर्धेत वैयक्तिक क्रीडा प्रकारात शंभर मीटर धावणे, चारशे मीटर धावणे, उंच उडी, थाळीफेक, त्याचबरोबर खो खो, कबड्डी, रिले अशा सांघिक क्रीडा प्रकारात चौदा, सतरा व एकोणावीस वर्ष गटातील खेळाडूंनी घवघवीत यश संपादन केले. अलंगुण आश्रमशाळेतील छत्तीस मुलं व सोळा मुली असे एकूण बावन्न खेळाडूंची राज्यस्तरावर निवड झाली आहे. तसेच संस्थेचे भेगू सतरा, खिर्डी सतरा, चिंचला चार, श्रीभुवन पाच असे पंच्याण्णव खेळाडूंची राज्यस्तरावर निवड झाली आहे. संस्थेचे यशस्वी खेळाडूंनी मैदानात कठोर मेहनत घेत सरावातील सातत्य कायम टिकवत मोठ्या मेहनतीने यश संपादन केले आहे. खेळाडूंना प्रशिक्षण देणारे क्रीडा शिक्षक Shri Yogesh Malwal, Gangaram Gavit, Rahul Thakare, Jadhav sir, Nivrutti Landge, R H Gangurde, Chavan sir, Tukaram Gavit sir, R B Rathod sir, Rajesh Mahale sir, Pawar sir यांचे मार्गदर्शन लाभले. संस्थेचे अध्यक्ष तथा माजी आमदार कॉम्रेड जे पी गावित, संस्थेचे संचालक मंडळ, मुख्याध्यापक, प्राचार्य, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी विजयी खेळाडूंचे अभिनंदन केले व राज्यस्तरीय स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी राजेश भोये, बोरगाव.